आज तुम्हाला दाखवते हे साध्या सोप्या साहित्यातून बनवलेला mini pizza. हा pizza लहान मुलांना खूप आवडतो आणि अगदी झटपट होणार आहे. आणि आता कसं 31 पण येतोय, 31साठी तुम्ही हा mini pizza नक्की करून बघा, खूप छान लागतो आणि कुरकुरीतसुद्धा असतो आणि सॉस सोबत सुद्धा आपण खाऊ शकतो. असा हा mini pizza बघा कसा तयार झाला. आता मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला आता हे याच्यामध्ये मी कॉर्न टाकलेत, कॉर्न आणि बटाटा, 1-2 बटाटे, 2 ते 3 बटाटे तुम्हाला लागतील तेवढे असे उकडवून घेतले छान असे. आणि त्याला आपण आता 1 वाटी रवा घ्यायचा. ह्या रवा छान 1 वाटी घ्यायचा आणि तो थोडा मिक्सरला आपण फिरवून घेऊया, म्हणजे थोडा तो आणखी सुद्धा बारीक होऊन जाईल. आणि हा एकदाच फेरी मारायची, एकच आहे. आणि असा मिक्सरला फिरवून घेतला बघा अशा प्रकारे. 1 वाटी रवा आहे हा. आणि इकडे आपण आता कढई ठेवूया गॅसवर. आणि कढईमध्ये आता मी 2 चमचे तेल घालते. तेल तापलं आपलं की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं छान तडतडलं की ह्याच्यामध्ये 1 वाटी रवा आहे ना, म्हणून त्याला 2 वाट्या आपण पाणी घालूया. बघा अशा प्रकारे मी आता याला 2 वाट्या पाणी घातलं. आता या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया थोडं. असं आपण अर्धा चमचा, अर्धा एक चमचा चवीनुसार मीठ घाला. मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पाण्याला छान उकळी आली पाहिजे. अशा प्रकारे उकळी आली छान ना की आपण त्याच्यामध्ये हा रवा घालूया. आणि हा रवासुद्धा आपण आता छान मिक्स करून घेऊया. असा या प्रकारे आपण हा मिक्स करून घ्यायचा. त्याचा छान गोळा झाला पाहिजे तयार. पाणी सगळं शिजलं पाहिजे रवा छान असा. आणि ह्याचा आता पिठाप्रमाणे आपण पिठाचा गोळा करतो त्याप्रमाणे याचा गोळा तयार करून घ्यायचा. छान असं सुकलं पाहिजे. हे छान सगळं जिरं मीठ सगळं लागलं पाहिजे रव्याला, म्हणून हे सगळं असं मिक्स करून घेऊया. आणि थोडा वेळ 1-2 चमचे आपण त्याला असं गोळा होईपर्यंत असं मिक्स करत राहायचं. बघा अशा प्रकारे हा छान आता याचा एक आपण पिठाचा गोळा होतो त्याच्याप्रमाणे हा आता छान असा याचा गोळा झाला तयार. आता आपण याच्यावर थोडा वेळ एक गॅस बंद करते आणि 2 मिनटं झाकण ठेवूया, कारण तो आतल्यात मुरला जाईल. तोपर्यंत आपण इकडे एका साईडला आपण हे बटाटे उकडलेत ना, ते बटाटे आपण सोलून घेऊया. हे मी 3 बटाटे घेतलेत आणि कॉर्नसुद्धा छान शिजले गेलेत. आता इकडे 2 ते 3 मिरच्या घ्यायच्या, तुमच्या चवीनुसार घ्या. आलं घेतलं अर्धा इंच आणि 3 ते 4 पाकळ्या आपण लसूणच्या घेऊया. आणि हे छान आता ठेचून घ्यायचं.
हे छान ठेचलं गेलं पाहिजे. बघा अशा प्रकारे हे छान असं ठेचून घ्यायचं. आलं, मिरची आणि लसूण तिन्ही आपण ठेचून घ्यायचे. आणि एका साईडला आपण आता हे रव्याचं मिश्रणसुद्धा आपलं थंड झालेलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया कढईमधलं. आणि ते सुद्धा आपण पिठाचा गोळा होतो ना त्याप्रमाणे याला मळायचं आहे. हे थोडं कोमट थंड करून घ्यायचं. अशा प्रकारे जास्त थंड नाही ठेवायचं, थोडं कोमटच ठेवायचं. आणि हाताने थोडं आपण असं मिक्स करून घेऊया. जर असं हाताला चटके लागत असेल तर आपण या वाटी पेल्याने मी मिक्स करून घेते. बघा अशा प्रकारे छान दाबून दाबून ह्याचे गोळे आहेत ते फोडून घ्यायचे असे. अशा प्रकारे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे पेल्याने करा, हाताला चटका बसत असेल तर. हे बघा अशा प्रकारे हे छान असं मिक्स झाले. थोडं हाताला पाणी लावूया आणि हे असं मळून घ्यायचं. छान आपण पिठाच्या गोळ्याप्रमाणे हे मळायचं आहे. अशा प्रकारे हे असं मळून घेऊया. हाताला पाणी लावत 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 मळायचं, म्हणजे त्याचा छान असा गोळा तयार होतो. असं छान मळलं गेलं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे हे छान आता याचा गोळा तयार झाला. बघा अशा प्रकारे हे छान मळलं गेलं. इकडे आपण तोपर्यंत कढई ठेवते मी. आता आपण ती कॉर्न आणि बटाटे शिजले त्याला आपण ती भाजी तयार करूया मिश्रणातलं. अर्धा चमचा राई टाकली आणि अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकलं. एक 4 ते 5 पानं कढीपत्त्याची टाकायची आणि आपली मिरची, आलं, हिंग टाकलं अर्धा चमचा. आलं, मिरची, लसूण हे आपण ते सुद्धा टाकूया याच्यामध्ये आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. हे छान आलं, लसूण, मिरची त्याचा मिक्स झाला की आपण त्याच्यामध्ये एक कांदा घ्यायचा बारीक चिरलेला, एक मिडियम आकाराचा कांदा घ्या आणि तो असा बारीक चिरून मिक्स करायचा त्याच्यामध्ये. छान त्याला पण सुद्धा हा लसूण मिरचीचा ठेचा लागला पाहिजे, म्हणून हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. आणि एक अर्धा चमचा आपण हळद घालूया. असे हळदसुद्धा अर्धा चमचा घातली. आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडी कोथिंबीर घालायची, तेलातच घालायची, म्हणजे त्याला वाससुद्धा छान येतो आणि चवीला सुद्धा छान लागते कोथिंबीर. आणि आपण कॉर्न घेतले ते कॉर्न घालूया त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण हा बटाटा उकडलेला आहे तो सुद्धा मिक्स करून घेऊया. हाताने चुरायचा तो बटाटा, असा छान असा मिक्स झाला पाहिजे. असा छान चुरून घ्यायचा बटाटा. आणि कॉर्न राहिलेले ते सुद्धा आपण घालूया त्याच्यामध्ये. आणि हे सगळं आता मिक्स करायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा मी मीठ घातलं. आता हे संपूर्ण मिक्स करून घेऊया आपण. हे छान याला बटाटा कॉर्नला सर्व हे मिरची, आलं, लसूण वगैरे सगळं लागलं पाहिजे. अशा प्रकारे हे सगळं हे मिक्स करून घेऊया.
आणि नंतर आपलं पावभाजीचं मॅशर असतं त्याच्याने हे असं दाबून त्याला सगळं चुळाई करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं हे, म्हणजे त्याचासुद्धा गोळा होईल हे छान प्रकारे. बघा अशा प्रकारे हे असं छान मॅशरने बारीक करून घ्यायचं. कॉर्नसुद्धा आपले छान उकडले गेलेत ना, ते सुद्धा बटाट्यामध्ये मिक्स होतात. मग आता ही झाली आपली भाजी तयार. ह्याच्यात आपण थोडं संडे मसाला घातला मी अर्धा चमचा, आणि थोडं लाल तिखट घालायचं, एक अर्धा चमचा घालायचं, कारण मिरची घातली त्याप्रमाणे तुम्ही घाला. अर्धा चमचा घातला लाल तिखट, सगळं मिक्स करायचं अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे छान मिक्स झालं. आता या गॅस बंद केला मी आणि थोडं मिश्रण थंड झालं ना की आपण याचे गोळे तयार करून घ्यायचे आधी, म्हणजे कशी झटपट होते ही रेसिपी. असे छान असे आपले वडे करतो ना बटाटे वडे, त्याप्रमाणेच हे गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे हे गोळे कॉर्न बटाट्याचे छान असे एक 15 ते 20 मध्ये तयार झाले गोळे. बघा असे तयार करून घ्यायचे. नंतर आपण रव्याचा जो गोळा तयार केला ना त्याचा एक गोळा काढून घ्यायचा आणि असं पिठाच्या गोळ्याप्रमाणे आपण चपाती लाटतो ना त्याप्रमाणे हे लाटून घ्यायचं अशा प्रकारे. बघा छान असं लाटून घ्यायचं, त्याला हलवायचं नाही, पोलपाट नुसता फिरवत राहायचं, उचलायचं नाही, उचललं तर तो तुटला जातो, म्हणून हे असं नुसतं फिरवत जायचं पोलपाट आणि लाटणीने वरती लाटत जायचं. आपण एक ग्लास घ्यायचा, मी पेला घ्या किंवा वाटी घ्या आणि त्याच्याने हे आपण पुरी करतो ना त्याप्रमाणे हे असे कापले घ्यायचे. बघा अशा प्रकारे. आता याचे 4 झाले तयार. आता आपण असे हे सगळे तयार करून घेऊया आधी. बघा अशा प्रमाणे पुरी तयार झाली ही. अशा प्रकारे पुरीप्रमाणेच हे करायचं. अशा आता आपण सगळे तयार करून घेऊया. म्हणजे सगळं तयार केलं ना की पटापट आपलं होतच आहे. एका साईडला आपण पॅन गरम करत ठेवायचं आहे, सॅलो फ्राय नाही करायचं आपल्याला, सॅलो फ्राय करायचं आहे, डीप फ्राय नाही करायचं आपल्याला. म्हणून पॅनमध्ये एक 3 ते 4 चमचे मी तेल घालते आणि तेल थोडं गरम व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपले हे सगळे पुऱ्या तयार झाल्या. आणि हे गोळा घ्यायचा आपल्या, आपण वड्यासारखे केले तो गोळा घ्यायचा, ते एका पुरीवर ठेवायचा, नंतर वरून दुसरं लावायचं आणि वरून ही अशी डिझाईन तयार करायची बघा अशा प्रकारे. म्हणजे ही डिझाईन सुद्धा छान दिसते. अशा प्रकारे आपण आता सगळ्या ह्या पुऱ्या अशा घ्यायच्या आणि सगळे हे वडे घ्यायचे असे ठेवायचे आणि त्याच्यावरती दुसरी पुरी ठेवायची. बघा अशा प्रकारे छान अशी दाबून घ्यायची प्रेस करून, नंतर त्याच्यावरती सुरीने थोडा आपण आकार डिझाईन काढूया अशी. हे बघा अशा प्रकारे आपण सगळे तयार करून घेऊया. एक 15 ते 20 मध्ये तयार झालेत आता हे पॅटीस आणि लागतात सुद्धा छान आणि कुरकुरीत होतात आणि मुलांना तर पिझ्झाप्रमाणे खूप आवडतात हे. मी याला चीज वगैरे काही घालणार नाही, असंच करणार आहे.
अशा प्रकारे बघा तयार झालं. आता आपल्या इकडे तेलसुद्धा गरम झालं. आता या पॅनमध्ये आपण एक एक सोडून घेऊया आणि सॅलो फ्राय करून घेऊया. डीप फ्राय केलं ना की खूप तेलकट होतात, म्हणून मी सॅलो फ्रायच करते. तुम्हाला डीप फ्राय आवडत असेल तर डीप फ्राय करू शकता, पण सॅलो फ्राय चांगलं असतं लहान मुलांसाठी, कारण जास्त तेलकट होत नाही. आणि कुरकुरीतसुद्धा होतात हे. छान एका साईडनी छान असे खरपूस झाले ना की आपण ते उलटे करायचेत. हे बघा एका बाजूने छान आता खरपूस झालेत. आपण हे दुसऱ्या बाजूने सुद्धा उलटे करूया. अशा प्रकारे हे छान दोन्ही साईडनी छान असे खरपूस झाले पाहिजे. बघा अशा प्रकारे हे छान झाले. असे पॅटीस खूप छान लागतात आणि गरमागरम सुद्धा आपण कुरकुरीत सुद्धा लागतात आणि गरमागरम छान लागतात. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. बघा अशा प्रकारे आपले हे छान आता असं खरपूस तयार झाले. असं आपण हे pizza तयार झाला आपला. आता मी एक एक काढून दाखवते तुम्हाला एका डिश प्लेटमध्ये. हे बघा अशा प्रकारे मी जाळीच्या प्लेटवरती काढते, म्हणजे तेल त्याच्यात थोडं राहिलं असेल ते सुद्धा आपलं निघालं जाईल. हे बघा अशा प्रकारे हे तुम्ही पार्टीसाठी आपलं घरी 31 आता येतोय, 31साठी रात्री आपलं पार्टी असते त्यासाठी सुद्धा हे पॅटीस करून खूप मजेशीर खाऊ शकता आणि सॉस बरोबर हे खायला सुद्धा खूप छान लागतात. हे बघा अशा प्रकारे झाले आपले mini pizza तयार आणि हे सॉस बरोबर तुम्ही कुरकुरीत गरमागरम खाऊ शकता.